ज्याचा फोटो बॅनरवर आहे त्यानं साईन लाईनच घेतला नाही अजून. हा, त्याची साईन लाईन झाली का? हा, आपला माझा आवाज तुम्ही ऐकला अजून नाही? मी फक्त कोरसच करतोय यांना. सगळ्यात महत्वाची गोष्ट, असं नाही म्हणत आहे म्हणजे मी कोणतरी मोठा आहे किंवा मला काहीतरी जास्त समजतंय असा विषय नाही. ही सगळी कलाकार मंडळी आहेत मित्रांनो, आणि वेळेचं बंधन प्रत्येकाला पाळायला लागतं. वेळेचं बंधन आहे. मगाशी पोलीस काका पण आले, काका तुम्ही नका टेन्शन घेऊ, आमच्यावर थोडासा लक्ष टाका आणि 5 मिनिटं आम्हाला द्या, असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि म्हणून कार्यक्रमाचा शेवट एकतर दादांनी मगाशी सुचवलं, देवेंद्र दादा तुम्ही सुद्धा आणि मगाशी मंडळी सुद्धा आली, जय जय महाराष्ट्र माझा किंवा आई भवानीचा गोंधळ जागर करून आपण या कार्यक्रमाची सांगता करूया. दादांची सुद्धा इच्छा आहे, दादांची यांची सुद्धा इच्छा आहे. फक्त एक मुखडा मुखडा घ्या तर तुम्हीच घ्या, घ्या तर तुमची इच्छा आहे तर घ्या. यांना काय म्हणजे ह्यांना माईक काय मी सोडवत नाही अजून, तरी पण सांगतोय मित्रांनो, हे कलाकार जीवन आहे असं, कारण हे कलाकार जीवनच असं आहे मित्रांनो. म्हणून 5 मिनिटात कार्यक्रम संपवतोय. फक्त एक मुखडा मुखडा, फक्त मुखडा, वाजू नका जास्त, फक्त मुखडा. 2 मिनिटं बुवा, फक्त तुम्हाला 2 मिनिटं आणि उरलेली 2 मिनिटं यांना दादांना, बस. आणि कार्यक्रमाचा शेवट लगेच.
बांधिला चंग करुणी जंग,
राजेंद्र
बांधिला चंग करुणी जंग, मरद तो निधड्या छातीचा, मरद तो निधड्या छातीचा. शिवराय शोभला राजा या मातीचा, शिवराय शोभला राजा या मातीचा, शिवराय शोभला राजा या मातीचा, शिवराय शोभला राजा या मातीचा. बांधिल जंग करुणी जंग, बांधिल जंग करुणी जंग, मरद तो निधड्या छातीचा, मरद तो निधड्या छातीचा. शिवराय शोभला राजा मातीचा, शिवराय शोभला राजा मातीचा, शिवराय शोभला राजा मातीचा. गिरीशी खरी गिरिशिखरी किरीटापरी भगवा शोभे ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. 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 शिखरी किरीटापरी, शिखरी किरीटापरी, भगवा शोभे ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. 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 जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. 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 आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. घरी घरी तुझ महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा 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 महाराष्ट्र माझा. जय जय
छत्रपती संभाजी महाराज की जय! मित्रांनो, वेळेअभावी आम्हाला मराठी सेवा संघ ठाणे यांच्या वतीने ही सेवेची संधी मिळाली. वेडवाकडं आमची कला आम्ही तुमच्या चरणावर ठेवलेली आहे. चांगलं असेल तेवढं घेऊन जा, वाईट आमचं आम्हाला आम्हाला द्या परत. निश्चितपणे तुमची सेवा वेडवाकडी आम्ही केलेली आहे, ती गोड मानून घ्यावी अशी सगळ्या मायबापाच्या चरणी विनंती करतो. आणि आमचा कार्यक्रम संपला आणि पुन्हा एक वार मराठा सेवा संघाचे आम्ही शतशः ऋणी आहोत. गणेश एरंडे पाटील, दीपक आवारे पाटील यांच्या वतीने 201 रुपयांचं, धबाळे पाटील, धमाळे पाटील यांच्या वतीने पुन्हा एक वार बक्षीस आलेलं आहे. पुन्हा एक वार आपण सर्वांचे मायबाप रसिक प्रेक्षकांचे आभार. हा कार्यक्रम आपण कमी वेळेमध्ये, वेळेचं बंधन आहे आणि त्याच्यामुळे आपण थोडक्यात आटोपलेला आहे. राजेंद्र घोलप.